आज महायुती सरकारनं आजच्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्रातील तमाम हिंदू खाटीक समाजाच्या मागणीस अनुसरून, ज्या मागणीसाठी खाटीक समाजाच्या उन्नतीसाठी आम्ही आर्थिक विकास महामंडळाची मागणी मागच्या दहा वर्षापासून करत होतो, त्या मागणीची पूर्तता आज महायुती सरकारने केलेली आहे. आम्ही महारा महायुतीतील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब, सन्माननीय संजय बनसोडे साहेब, सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, सन्माननीय कृपालजी तुमाने साहेब, सन्माननीय सुधीरजी पारवे साहेब, सन्माननीय राजूजी पारवे साहेब आदी मान्यवरांचं खाटीक समाजाच्या वतीनं, अखिल भारतीय संतोजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. जो लढा अखिल भारतीय संतोजी ब्रिगेडच्या वतीनं मागच्या दहा वर्षापासून आम्ही या मागणीस अनुसरून लढा उभारलेला होता, निदर्शने असतील, आंदोलन असेल, धरणे आंदोलन असेल, उपोषण आंदोलन नागपूरचं हिवाळी अधिवेशनातील असेल, मुंबई येथील आझाद मैदानावरील उपोषण असेल आदी माध्यमातून या आर्थिक विकास महामंडळाची मागणी लावून धरलेली होती. आज महायुती सरकारनं हा निर्णय घेऊन खाटीक समाजातील वंचित गोरगरीब समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. यांचं मी अखिल भारतीय संतोजी ब्रिगेडचा अध्यक्ष या नात्याने ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, गंगणे परिवाराच्या वतीनं व सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो.